ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
आमच्याकडे येणार आहे तर ते आपलं वृंदावन नवीन नाही ना, ते तिथे उद्घाटन आहे, त्यामुळे मला उशीर झाला.
बरं
त्या ऐन वेळेला कलेक्टर साहेबांचा फोन आला, म्हणलं आत्ताच सांगून टाकतो ना त्या.
तर आपलं कुठं होणार?
मला माहिती आहे ते आता ते इथे
हा परिसंवाद कट्टा राहील सर इथं.
लोकांची एंट्री कुठून राहणार आहे?
इकडून आणि वरचे दोन गेट आहेत सर.
इकडून आणि पोलीस ग्राउंड, पोलीस ग्राउंड ह्याच्या मागे, ही भिंतीच्या मागे,
ते दोन गेट पलीकडे
ते पण जवळ जाताना
तिथं आपण कोपऱ्यात एक भिंत काढली ती पब्लिकला
हा
कोपऱ्यातली साधारण 20-30 फूट फोडलेली आहे मी
यायला तिकडून बी येऊ शकतात. फक्त एक भिंत आपल्याला अमोल काढायची PWD ला राहिली.
पलीकडची.
त्या दिवशी दाखवली.
प्रति सरकार जे हे आहे ना, फोर व्हीलर पार्किंग करून डायरेक्ट माणूस आत येऊ शकतो.
प्रति सरकारच्या कंपाऊंड मधून इकडून यायला एंट्री आहे. काढले का?
हा हा स्टेज बनतंय का?
नाही सर, हे ग्रीन हाऊस.
जिथे जेवण होणार आहे म्हणतात ते अध्यक्ष आहेत ते त्यांच्याबरोबर बसणार.
हो हो,
हो, नाही नाही.
तर त्यावेळची व्यवस्था आपल्याला इथे करायला लागेल.
त्यांनी ते VIP सगळे व्यवस्था करतो म्हटले, पण व्हॅन असली तर बरं होईल.
व्हॅनिटी व्हॅन करा, कारण हे व्हॅनिटी व्हॅन ठेवा, कारण हे असं टेम्पररी सोय होत नाही. नीट. व्हॅनिटी व्हॅन ठेवा, व्हॅनिटी व्हॅन is must आपल्यातर्फे सोय. याच्यामध्ये जे मराठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे 32 वर्षांनी साताऱ्याला, त्याचा आढावा नवनिर्वाचित नगराध्यक्ष मोहिते साहेब आणि संमेलनाचे कार्याध्यक्ष आणि या सर्वांबरोबर घेतला आहे. याच्यामध्ये मुख्यत्वे ओपनिंग सेरेमनीला माननीय CM sir येणार आहेत, तर त्या दृष्टिकोनातून कॉन्व्हॉय मुवमेंट आणि तसंच ओव्हरऑल सिक्युरिटी, पार्किंग, लोकांची वाहतुकीची सोय, वाहतुकीचं डायव्हर्जन आणि जो ओव्हरऑल कार्यक्रम होणार आहे म्हणजे ओपनिंग क्लोजिंग याची सगळी सोय, पेंडाल या संदर्भाने आढावा घेण्यात आलेला आहे. मधल्या काळात कलेक्टर सरांनी काही सूचना दिल्या होत्या, आम्ही काही सूचना दिलेल्या आहेत आणि या अनुषंगाने हा जो साताऱ्याला 32 वर्षांनी होणारे अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे ते जास्तीत जास्त चांगलं आणि ज्याला म्हणून लोकांचा सहभाग वाढेल असं होईल अशी मला ग्वाही आहे. धन्यवाद. मुख्यत्वे एकतर पहिली गोष्ट VIPंची मुवमेंट आणि लोकांच्या मुवमेंट ह्या वेगळ्या कशा असतील, पार्किंगची सोय कशी असेल, CCTV आणि आम्ही कंट्रोल रूम उभारतो एक पोलिसांची, ती मदत केंद्र ठिकठिकाणी आम्ही जे काही बोर्ड लावू ते सायनेजेस अशा प्रकारे ती आणि प्रॉपर बंदोबस्त आम्ही देणार आहोत, अशा प्रकारची सोय होईल.
धन्यवाद.